मध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून दहा उमेदवार आम्ही उभे केलेले आहे खरं म्हटलं तर पक्षातून अनेक नेते पक्ष सुरू केल्यानंतर पंचनमध्ये साहेबावर प्रेम करणारा असलेला फोंट तालुका या असलेल्या फोंट तालुक्यामध्ये राज्याचा अध्यक्ष झाल्यानंतर पक्षाच्या सूचनेप्रमाणे उमेदवार उभे करा अशा प्रकारे सूचना आल्यानंतर आपण उमेदवार उभे केलेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे सात आणि अपक्ष काही शिवसेनेची तीन उमेदवारी आपण महाविकास आघाडीने सुरुवात केले प्रकार शून्यातून सुरुवात करतोय जनतेला आम्ही आव्हान करतोय एक आता फार मातब्बरांची लढाई मला विसरून गेलं हर मातब्बर गेल्या अनेक वर्षापासून एकमेकांच्या वरून करतात एकदा सामान्य लोकांना संधी द्यावी एवढीच आव्हान करणार आहे आणि मला वाटतं की लोकांनी मनात आणलं तर काही होतं पण बंडनच्या जनतेने माझी अपेक्षा एवढीच आहे की साध्या घरातली साधी माणसं साधी गरीब लोकं उभी राहिलेली आहेत एक चमत्कार करून आपण त्या ठिकाणी निर्णय द्यावा अशी माझं आव्हान आहे म्हणून उतारी आणि त्यानंतर आमचं असलेलं मशाल आणि अपक्षांना काही तर देतील सव्वीस तारखेला ते पण देतात का नाही शंका आहे पण देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला वाटतं त्यांना निवडून घ्यावं अशा प्रकारचं आव्हान करतो साहेबांची सभा वगैरे वरिष्ठांची सभा वगैरे काय वरिष्ठांची सभा कशाला माझी आज सभा झाली आहे शेवटी आम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे सभेने आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आमचे नवीन चेहरे असलेल्या लोकांना संधी द्या एवढी विनंती आपण करणार एकोणीसशे पंच्याण्णव लावार साहेबांच्या सभेने पंच राजकारण बदललं होतं साहेब पुन्हा एकदा येणार नाही आता शिलेदाराला उमेदवार आलेला आहे परत राजकारण बदलण्याचा मी प्रयत्न करेन पवार साहेब प्रेम करणारा हा पट्टण तालुका आहे पट्टणाचा असलेल्या लोकांचा आशीर्वाद आणि आता स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि मला वाटतं की आज सगळ्यांचा आशीर्वाद मिळेल मला वाटतं पवार साहेब निवडून आलेल्या उमेदवारांचा सत्कार करायला इच्छित होतो एक दहशतीचं वातावरण असं सांगितलं जातं आहे विरोधकांकडून काय तुमचे तुमच्या उमेदवारांना तुम्ही कसं बळ देणार माझं म्हणणं एवढंच आहे की उमेदवार आमचे माघार घेऊ शकले नाही तर त्यांचा थांबपणा दिसून येतो त्या दिवशी अजून एक वेगळं सांगतो आमचा एका कार्यकर्ता आयोग आहे तो वर की कोणाला काय दर्जा मारा त्याला कॉन्फिडन्स आहे मी त्याच्याबरोबर आहे दृश्यत नसते माणसं घाबरतात त्याचं रूपांतर लक्ष येऊ शक्य मला वाटतं की लोक आता फ्री झाली पाहिजे लोकांनी मोकळेपणाने हा बदल केला पाहिजे अशा प्रकारची माझी हितच नाही आहे दक्ष आजच्या सगळ्या राज्यात आहे देशात आहे धर्माच्या नावाखाली एवढं विभाजन करून टाकलेलं आहे आणि सत्तेच्या मस्तीमध्ये ही लोकं सामान्य लोकांना विसरलेले आहेत आणि दहशत ही सत्तेच्या असलेल्या अधिकाराचा उपयोग करून प्रशासनातून केली जाते त्यामुळे त्या दहशतीला आम्ही घाबरणार नाही ही दहशत होऊन देणार एवढी काळजी साहेब साहेब नगराध्यक्षपदाच्या बाबतीत काय त्यामुळे नाही या आज फार आले समर्थांच्या समोर असून द्यायच्या त्यांनी फक्त उमेदवारांना प्रचार करायला आलेला आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा कुठल्याही प्रकारचं अंडरस्टँडिंग झालेलं आहे फक्त माझ्या उमेदवारांत पहिलं अस्तित्व मोठ्या प्रमाणे उभं करणार त्यांचा आत्मविश्वास उभा करणार त्यांची असलेली ताकद उभी करणार आणि त्याच्यावर पुढे रणनीती काय करायची साहेब दुसरं असं महाविकास आघाडीमध्ये आपण आहात एक राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी शिवसेनेच्या गटातून उभा राहिले त्याबद्दल काय सांगाल नाही खरं म्हटलं तर महाविकास आघाडीच्या बरोबर एकत्र यावं म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही एक समन्वय समिती केली होती आम्ही स्वतः तिथं बसत होतो तो मी होतो आश्वासन संभाळ होते आणि सुप्रियाताई होत्या त्यानंतर अनिल देसाई आम्ही परत होते, होते दोन एक दोन बैठका झाल्या त्यामध्ये एकत्र यायचं असं आम्ही ठरवलं होतं जिथं अशा प्रकारचा निर्णय घेतल्यावर आपण मार्ग काढायचा पण आता काय झालं आहे भाजप शिवसेनेचीच युती होत नाही म्हटल्यानंतर त्यांनी दुसरी परत हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काँग्रेसने पहिले आमच्याशी चर्चा केली असती समजू शकलो होतो पण त्यांनाही आमच्याशी चर्चा केली नाही तर आम्ही बाकीचे आम्ही एकत्र आहोत आणि मला वाटतं की बऱ्याच ठिकाणी हा प्रकार झालेला आहे की तिथं त्यांनी आता मी काल जामखेडला होतो जामखेडला सुद्धा त्यांनी उमेदवार केला आहे मी असं म्हणत नाही पण आम्ही लढतो कोणाच्या विरोधात आम्ही लढतो आमच्या मताची विभागणी न होता विरोधकांशी लढला पाहिजे आम्हीच जर विरोधकांना सामील झालो तर आपण परत सत्तेवर कसे येऊ हो। सत्ता लोक आपल्याकडे द्यायला लागले तर कसे येऊ हा हो। प्रश्न निर्माण होतो जामखेडला सुद्धा तसंच झाला मताची विभाजणी होण्यासाठी एक उमेदवार काँग्रेसने उभा हो केला अशा अनेक ठिकाणी प्रकार झालेले आहे मला वाटतं की शेवटी ज्याला त्याला पक्षाचा लोकशाहीतून अधिकार आहे आम्ही महाविकास आघाडी टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे काही लोक स्वतंत्र वागत असतील तर जनतेने निर्णय घ्यावा की जे प्रामाणिक राहिले त्यांच्यावर राहावं दुसरं असं एक लढव सिलेदार तुमच्या गटात सामील भाई शेख सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते संपूर्ण सातारा जिल्ह्यात परिचित आहात यापुढे त्यांच्या बरोबर किंवा त्यांच्या पाठीवरती आपला हात राहील का अशा या सर्व प्रचारातून पक्ष बांधणीतून नवीन कार्य नवीन कार्यकर्त्यांची ओळख होते अशीच कार्यकर्त्यांची मला गरज आहे भविष्यामध्ये या कार्यकर्त्याला ताकद देण्याची जबाबदारी माझी माझ्यासाठी